नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं भिलवडीच्या ऐतिहासिक कृष्णा घाटावर भक्तीयोग हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. भिलवडी आणि परिसरातल्या ग्रामस्थांच्या प्रचंड आग्रहास्तव हा छोटासा व्हिडिओ जनता न्यूजच्या माध्यमातून शेअर करीत आहे. जिल्हा परिषद आणि चितळे उद्योग समूहाच्या विद्यमानं आयोजित करण्यात आलेला भक्तीयोग भिलवडीमध्ये ग्रामपंचायत आणि जायंट्स ग्रुपच्या पुढाकारानं संपन्न झाला. योग साधकांचं स्वागत करण्यासाठी आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. घाटाच्या मार्गावर वारीचे आणि योगासनाच्या वेगवेगळ्या आसनातले फोटो माहितीसह लावण्यात आले होते. योग साधनेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांनाच गिरीश चितळे यांनी शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थी या सगळ्यांनी मिळून घाटावर तसंच भिलवडी शिक्षण संस्थेमध्ये सुमारे तीन हजार विद्यार्थी करणार आहेत योग साधना. अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना योग दिनाच्या परत एकदा मी शुभेच्छा देतो.
जागतिक योग दिवस साजरा होतो आहे आणि त्याचे प्रमुख प्रायोजक आदरणीय गिरीशदादा आणि chitale dairy आहे. निश्चितपणे एक भिलवडी करून आपा आपणा सर्वांनाच त्याचा अभिमान आहे. तर त्याच अभिमानानं, त्याच मानानं आणि त्याच सन्मानानं आपण आजचा हा योग दिवस साजरा करणार आहोत. योग साधकांच्या कपाळी टिळा लावून त्यांचं स्वागत केलं जात होतं. कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीतानं झाली. नृत्य दिग्दर्शक हेमंत रकटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विठ्ठल भक्तीचे नृत्याविष्कार योग साधकांसमोर पेश केले. कराटेचे प्रशिक्षक दिलावर डांगे यांनी त्यांच्या कराटे टीमसह उपस्थितांचा हलका सरावही करून घेतला. प्रतीक्षा राडे आणि अनुष्का फडतरे या राष्ट्रीय योगपटूंनी योग प्रात्यक्षिक करून उपस्थित योग साधकांची वाहवा मिळवली.
योग प्रशिक्षक सुबोध वाळवेकर यांनी हसत खेळत आणि अगदी सोप्या पद्धतीनं योगासने करून घेतली. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक चंद्रकांत पाटील, माजी सरपंच शहाजी गुरव, विजयकुमार चोपडे, सीमाताई शेटे, सुभाष कवडे, बी डी पाटील, ग्रामसेवक कैलास केदारी, याचबरोबर भिलवडी जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष महावीर चौगुले प्रमुख उपस्थित होते.
आता सेम अपोजिट दिशेनं बेंड होऊ नका पुढं. होल्ड उशीला पुस्तक धरूया किंवा पेपर पकडा तुम्ही. वाढीसाठी, पचन चांगले होण्यासाठी हे आसन खूप सुंदर आहे. वज्रासनानंतर आपण उष्ट्रासन करणार आहोत. सावकाश सावकाश डोळे उघडूयात, गुडघ्यांवरती येऊयात, दोन्ही हात कमरेवरती, हात दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडं अंतर वाढवा, बॅलन्स होईल असं, आणि सावकाश मागं बेंड व्हायचं आहे. उष्ट्रासन. कमरेला थोडा आधार द्या आणि जेवढं शक्य आहे सावकाश मागं बेंड, मागं बेंड. मान खांदे उचलायचे आहेत, पाय उचलायचे जमिनीपासून एक वीत, आणि होल्ड करून ठेवायचा ह्या ह्या पोझिशनमध्ये. पूर्ण ताण आपला पोटावरती येऊ दे, पोटाच्या स्नायूवरती येऊ दे, पूर्ण ताण येऊ दे. Hold and relax. अर्ध पवन मुक्तासन. आपला उजवा पाय फोल्ड करूयात, गुडघा छातीकडे घेऊयात आणि हाताने त्याला मिठी मारूया, हाताने मिठी मारूया आणि कपाळ गुडघ्याकडे नेऊयात. कपाळ गुडघ्याला चिटकवायचा आणि श्वास सोडत सोडत आणखी क्लोज, श्वास सोडत आणखी कपाळ गुडघ्याच्या दिशेने. अर्ध पवन मुक्तासन. रिलॅक्स.
नृत्य दिग्दर्शक हेमंत रकटे यांनी विठ्ठल भक्तीवर उपस्थितांना ठेका धरायला लावला. Giants group of Bhilwadi, Giants group of Bhilwadi Saheli, Bhilwadi police Thane, व्यापारी एकता असोसिएशन, ज्येष्ठ नागरिक संघटना, सार्वजनिक वाचनालय या गावातील प्रमुख संघटनांनी संयोजनाबरोबर योग साधनेतही सहभाग घेतला. जायंट्स ग्रुपचे माजी अध्यक्ष रमेश पाटील यांनी आभार मानले.
या ठिकाणी खरोखर या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन अतिशय सुंदर झालं, याबद्दल सर्वांनाच धन्यवाद देतो. धन्यवाद.
गेल्या पाच वर्षापासून भिलवडीमध्ये राष्ट्रगीताचा जनजागर होतो आहे. राष्ट्रध्वजाच्या साक्षीनं राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.
Vindhya Himachal Yamuna गंगा उच्छल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.